राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष जयवंतराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त गेले 8 वर्ष झालं 0 ते 18 वयोगटातील हृदयरुग्णांची तपासणी आणि मुंबई येथील कोकिळाबेन धीरूभाई अंबानी यांच्या हॉस्पिटलमध्ये मोफत शस्त्रक्रिया करण्याचे अविरत सेवा सुरू असून आज याचे शिबिर मिरजेत आयोजित करण्यात आले होते. राष्ट्रवादी सांगली जिल्हा आणि नवजात शिशु बालरोग तज्ज्ञ डॉक्टर शबाना मुजावर, प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांच्या संयुक्त विद्यमाने हे शिबिर संपन्न झाले. याचे उद्घाटन डॉक्टर रियाज मुजावर, कोकिळाबेन धीरूभाई अंबानी हॉस्पिटलचे हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रशांत भोबाटे यांच्या उपस्थितीमध्ये मिरज विधानसभा क्षेत्राचे नेते बाळासाहेब होनमोरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष सौ संगीताताई हारगे, अभिजितदादा हारगे, विजय माळी, माजी नगरसेवक आयुबभाई बारगीर, हरुणबाई खतीब, आकाश कांबळे, वैशाली धुमाळ, शारदा माळी, शाबाज कुरणे, पप्पू कोळेकर, शीतल सोनवणे, छाया जाधव, रेषा चिंचणीकर, संगीता जाधव, वाजिद खतीब यांच्यासह रुग्ण आणि नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कर्नाटक, मिरज पूर्व भाग तसेच सांगली जिल्ह्यातील हृदयविकाराच्या रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला आहे. हे शिबिर म्हणजे अनेक सर्वसामान्य कुटुंबातील हृदयरुग्णांच्यासाठी संजीवनी असून अशा प्रकारचे शिबिर मिरज विधानसभा क्षेत्रामध्ये घेतले जाणार असल्याचा मानस बाळासाहेब होनमोरे यांनी व्यक्त केला.
आमचे नेते माननीय जयंत पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त गेले 8 वर्षापासून सांगली शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने हे आरोग्य शिबिर राबवलं जातं. या आरोग्य शिबिरामध्ये खास करून 1 वर्षाच्या बाळापासून ते 18 वर्षाच्या व्यक्तीपर्यंत हे हार्टचं स्पेशल ऑपरेशन करण्याचा प्रामुख्यानं याच्यामध्ये उद्देश आहे. खरं तर आरोग्य चांगलं राहावं हे सर्वांचा हेतू असतो, पण दुर्दैवानं निसर्गाच्या घालामुळं एखाद्या लहान बाळाचं हृदयाला शस्त्रक्रिया करायचा योग आला किंवा ते करण्याचं गरज असेल तर ह्या आरोग्य शिबिरामधून केलं जातं. गेल्या 8 वर्षामध्ये आमचे मिरजचे काँग्रेस पक्षाचे, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अभिजितदादा, त्यांचे सर्व टीम, आयुबभाई आणि सर्वच हे आरोग्य शिबिर अत्यंत प्रामाणिकपणे आणि खचोटीनं सचोटीनं राबवलं जातं. या आरोग्य शिबिराची गरज खूप गरीब लोक अगदी कर्नाटकपासून महाराष्ट्रातून गुहागर असेल, रत्नागिरी असेल, या सोलापूर असेल, उस्मानाबाद असेल, सांगली जिल्ह्यातील सर्व पेशंट, इथं हजारो पेशंट ह्या आरोग्य शिबिराला येतात.
हे पाहता जयंत पाटील साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आता आम्ही पुन्हा एकदा नवीन संकल्प करतो आहे की मिरज शहरामध्ये प्रत्येक वार्डामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषदच्या एका गटामध्ये हे आरोग्य शिबिर आमच्या राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं भरायचं आम्ही नियोजन करतो आहे. आणि याच्यासाठी डॉक्टरची टीम, आमच्या राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्याची टीम, या सर्वांची चर्चा झालेली आहे. भविष्यकाळामध्ये गरजू लोकांना तिथंपर्यंत जाऊन लाभार्थी शोधून, त्यांची गरज शोधून आम्ही त्यांना हुडकून त्यांना औषध पाणी देण्याची सोय करणार.
मी डॉक्टर शबाना रियाज मुजावर, बालरोग तज्ज्ञ, जोया किड्स केअर, मिरज. दर सालाप्रमाणे आपण अय्यूब बारगीर आणि त्यांच्या मित्रपरिवारातर्फे लहान मुलांचे जे हृदयविकार आहेत त्याच्यावर आपण मोफत आरोग्य शिबिर आयोजित करतो आणि यावर्षी देखील आपण आयोजित केलेलं आहे आर्यन हार्ट केअर मिरज येथे. मुंबईचे कोकिळाबेन हॉस्पिटलमधले डॉक्टर प्रशांत बोबाटे सर आणि त्यांचे सहकारी दरवर्षी आपल्या आर्यन हार्ट केअरमध्ये येऊन हे शिबिर अगदी यशस्वीरित्या पार करतात. आतापर्यंत सकाळपासून जवळजवळ 85 नोंद.